पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारताने राफेल, मिग आणि सुखोई या लढाऊ विमानांचा वापर केला. आता पाकिस्तान म्हणतंय की आम्ही तीन राफेल, एक मिग आणि एक सुखोई विमान पाडलंय, पण त्याचा कोणताही पुरावा मात्र त्यांच्याकडे नाहीये. ही झाली सहा मे आणि सात मेच्या दरम्यानच्या मध्यरात्री घडलेली गोष्ट. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दिवसभर चर्चा रंगल्या. पाकिस्तानकडून लाईन ऑफ कंट्रोलवर गोळीबार केला, तोफा डागल्या गेल्या. त्यात काश्मीरमधील भारतीय लोकांचा मृत्यू झाला आणि एक भारतीय जवानही त्या हल्ल्यांमध्ये शहीद झाला. त्यानंतर सात मे आणि आठ मेच्या मध्यरात्री देखील मोठ्या घडामोडी घडल्या आहेत. पाकिस्तानकडून भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. भारताकडून सांगितलं गेलं होतं की आम्ही जो काही एअर स्ट्राईक केला तो पाकिस्तानी सैनिक किंवा नागरिकांवर नाही, तर दहशतवाद्यांना मारण्यासाठी केला गेला होता. तर सात आठ मे दोन हजार पंचवीसच्या रात्री पाकिस्तानने भारताच्या उत्तर आणि पश्चिमी भागातील अनेक लष्करी ठिकाणांवर ड्रोन आणि मिसाईलच्या सहाय्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणांमध्ये अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जलंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नल, फलोदी, उत्तरलाई आणि भुज यांचा समावेश होता. मात्र या ठिकाणी केलेले हल्ले हे भारताच्या हवाई संरक्षण प्रणालीने म्हणजेच एअर डिफेन्स सिस्टीमने हाणून पाडले. यामध्ये भारताकडे असलेली एस चारशे ही एअर डिफेन्स सिस्टीम अत्यंत महत्त्वाची ठरली, ज्याला सुदर्शन चक्र हे नाव देण्यात आलेलं आहे. भारताच्या या सुदर्शन चक्राने पाकिस्तानी ड्रोन आणि मिसाईल हवेतच उडवून लावले. एस चारशे म्हणजे सुदर्शन चक्र ही सिस्टीम भारताची सर्वात मोठी डिफेन्स सिस्टीम मानली जाते. हल्ला झाल्यानंतर ती लगेच ॲक्टिव्ह होते आणि हवेतच मिसाईल किंवा लढाऊ विमानांना ती उडवून लावते. भारताने ही एअर डिफेन्स सिस्टीम रशियाकडून खरेदी केली होती. दोन हजार अठरामध्ये पाच अब्ज डॉलर्स खर्च करून ही खरेदी करण्यात आली होती. भारताकडे चार एस चारशे स्क्वॉड्रन्स आहेत. त्यापैकी एक पठाणकोटपासून जम्मू काश्मीर आणि पंजाबपर्यंत पसरते, तर दुसरे राजस्थान आणि गुजरातमधील महत्त्वाच्या भागांचं संरक्षण करते. ही प्रणाली चारशे किलोमीटर अंतरावरील आणि तीस किलोमीटर उंचीवरील लक्ष्यांना प्रभावीपणे लक्ष्य करू शकते. तसेच एकाच वेळी छत्तीस ते बहात्तर लक्ष्यांवर लक्ष ठेवू शकते. याच सुदर्शन चक्राने भारतावर झालेला हल्ला हाणून पाडलाय. विशेष म्हणजे ही सिस्टीम रशियाकडून खरेदी करण्यासाठी अमेरिकेने भारतासह इतर देशांना विरोध केला होता. रशियाकडून हे खरेदी केलं तर अमेरिकेने भारताला सुद्धा इशारा दिला होता, तरीही भारताने ही खरेदी केली होती आणि तीच भारताच्या कामी आली. पाकिस्तानकडून हे हल्ले झाल्यानंतर भारताकडून सुद्धा एक प्लॅनिंग करण्यात आलं. भारताने पाकिस्तानमधील महत्त्वाच्या काही शहरांवर छोट्या ड्रोन मिसाईलच्या सहाय्याने हल्ला केला गेला. त्यात पाकिस्तानमधील अनेक ठिकाणांवर एअर डिफेन्स सिस्टीम आणि जे रडार्स होते त्यांना टार्गेट करण्यात आलं होतं. याच हल्ल्यात भारतीय ड्रोनने लाहोर येथे असलेली एक एअर डिफेन्स सिस्टीम निष्क्रिय केली आहे. पाकिस्तानने चीनकडून खरेदी केलेली एच क्यू नाईन ही एअर डिफेन्स सिस्टीम यात निष्क्रिय करण्यात आली. त्यामुळे पाकिस्तानला चीनने कुचकामी यंत्रणा दिली का काय अशी चर्चा रंगली आहे, ज्यात पाकिस्तानचाच गेम झाला आहे असं देखील आता बोललं जात आहे. पाकिस्तानी लोक चीनच्या एच क्यू नाईनची तुलना भारताच्या एस चारशे सोबत करताना दिसत आहेत. पण आता भारताने एच क्यू नाईन तांत्रिकदृष्ट्या S चारशे समोर कुठेही टिकत नाही हे दाखवून दिलंय. एच क्यू नाईन ही रडार प्रणाली भारताच्या ब्रह्मोस सारख्या सुपरसॉनिक क्षेपणास्त्रांना रोखू शकेल की नाही ते देखील यावरून आता दिसून येत आहे. पाकिस्तानी लष्कराचे प्रवक्ते लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी म्हणाले की आम्ही हार्पी ड्रोन्स पाडले आहेत. हे ड्रोन लाहोर आणि कराचीमध्ये पाडण्यात आले. यावेळी त्यांनी ड्रोनचे फोटो दाखवले. त्यामुळे हार्पीच्याच हल्ल्यात पाकिस्तानची डिफेन्स प्रणाली निष्क्रिय झाल्याचं बोललं जात आहे. भारताने इस्रायली हार्पी ड्रोनचा वापर करून हा हल्ला केला होता. हे हल्ले लाहोर, कराची, गुजरावाला, चकवाल, रावळपिंडी, बहावलपूर, मियावाली आणि चोर या शहरांमध्ये केल्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे पाकिस्तानच्या या महत्त्वाच्या शहरांमध्ये झालेल्या स्फोटामुळे नागरिकांमध्ये देखील खळबळ उडाली होती. रावळपिंडी स्टेडियमवरच हार्पी ड्रोनने हल्ला केल्याने तिथे होणारी क्रिकेट मॅच सुद्धा रद्द करण्यात आली आहे. तसेच अनेक विमानतळांवर विमानाची उड्डाणही रद्द करण्यात आलेली आहे. या हल्ल्यानंतर पाकिस्तानमधील या शहरांमध्ये सायरन वाजू लागल्याने अधिक घबराट पसरली. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय हवाई दलाने पाकिस्तान आणि पीओके मधील दहशतवाद्यांचे अड्डे नष्ट करण्यासाठी हॅमर, स्कॅल्प आणि इतर अचूक शस्त्रांचा वापर केला होता. या ऑपरेशनमध्येही एस चारशेने भारतीय हवाई क्षेत्राचं रक्षण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. शत्रूच्या कोणत्याही प्रतिहल्ल्याला हाणून पाडण्यासाठी ही प्रणाली सज्ज होती. त्यामुळेच भारतीय लढाऊ विमानांना सुरक्षितपणे ऑपरेशन पूर्ण करता आलं. त्यामुळेच राफेल, सुखोई आणि मिग नंतर आता सुदर्शन चक्राची देखील चर्चा होते. भारताने सलग दुसऱ्या दिवशी हे सर्व करण्यामागे पाकिस्तानने भारतावर केलेला भ्याड हल्ला जो सीमेवर केला गेला होता आणि त्यानंतर झालेला हवाई हल्ला हे कारण आहे. पाकिस्तानकडून झालेल्या या गोळीबारात सोळा निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला असून त्यामध्ये महिला, लहान मुलांचाही समावेश आहे. या परिस्थितीत भारताला देखील तोफा आणि गोळीबार थांबवण्यासाठी कठोर प्रत्युत्तर देण्यासाठी भाग पाडलं गेलं. भारतीय सशस्त्र दलांनी पुन्हा एकदा यावरच भर दिलाय की भारत युद्ध टाळण्याच्या भूमिकेवर ठाम आहे. मात्र हे धोरण पाकिस्तानने पाळल्यास ते शक्य होईल, अन्यथा भारताकडून जशास तसं उत्तर दिलं जाईल असंच सांगण्यात आलंय. सात मेच्या मध्यरात्री भारताने पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमध्ये असलेल्या नऊ दहशतवादी तळांवर हल्ला केला होता. त्यामध्ये शेकडो दहशतवादी मारले गेल्याचं सांगण्यात आलंय. आता पुढे या कारवाया अधिक वाढतात की पाकिस्तानकडून नरमाईची भूमिका घेतली जाते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि एकूणच युद्धजन्य परिस्थिती दोन्हीकडून तयार झालेली आहे. दोन्हीकडून जे मिसाईल असतील किंवा ज्या प्रणाली असतील त्यांची फक्त नावं सांगितली जात होती, तेच आता वापरलं जाताना दिसून येत आहे. आणि त्यात भारताचं सुदर्शन चक्र हे देखील चर्चेत आलंय. याविषयी तुमचं मतही कमेंट बॉक्समध्ये सांगा. जे काही भारत पाकिस्तानमध्ये वातावरण तयार केलं गेलंय, जे काही तयार झालंय, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.